नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये बघत आहात हा माझा भेंडीचा प्लॉट अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रोथ झालेला आहे. यामध्ये फार मोठी समस्या येते ती भेंडी वाकडे होण्याची. त्यावरती आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की त्याच्यावरती नियंत्रण कसे मिळवावे. तर मित्रांनो, भेंडी वाकडी होण्याचं कारण म्हणजेच ज्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ज्या ठिकाणी भेंडी वाकडी झाली असते त्या ठिकाणी बारीक होल मारून त्यामध्ये आळी आतमध्ये जात असते व पूर्ण आतला गाभा खाऊन ती भेंडी आपली वाकडी होत असते. तर त्यावरती आपण चांगले कीटकनाशक फवारून त्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकतो. त्यामध्ये आपण सर्वप्रथम नीम ऑइलचा वापर करू शकतो. नीम ऑइलमुळे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आळीवरती आपल्याला कंट्रोल झालेले दिसून येते. सर्वसाधारण आपण 15 लिटरच्या पंपाला 25 ml नीम ऑइल जरी घेतले तरी अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये बघायला मिळतात. नीम ऑइलबरोबरच आपण बुरशीनाशक देखील त्यामध्ये घ्यायचं आहे. सर्वसाधारण शेतकरी मित्रांनो, याच्यावरती कंट्रोल करण्यासाठी आपणाला 4 ते 5 दिवसाच्या अंतराने आपणाला फवारणी ही घ्यावीच लागणार आहे. तर ज्यादा प्रमाणात जर आपणाला तसे भेंडी वाकडे दिसत असेल तर आपण रासायनिक कीटकनाशकाचा देखील वापर करू शकतो. त्यामध्ये आपण प्रोक्लेम हे कीटकनाशक वापरायचं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आळीवरती कंट्रोल करण्याचं काम हे कीटकनाशक करत असते आणि जास्त दिवस म्हणजे प्रदीर्घ काळ आपल्या पिकावरती आळी न येण्यासाठी हे आपलं कीटकनाशक काम करत असते. त्यामध्येच आपण एक बुरशीनाशक देखील घेऊ शकता, कारण की कुठे कुठे तर थोडीशी बुरशी दिसत असते. आता थंडीचे दिवस चालू आहेत, भेंडी पिकाला थोडासा बुरशीचा देखील त्रास होत असतो. त्यामुळे आपण या कीटकनाशकामध्ये बुरशीनाशक देखील आपण घेणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आंतरप्रवाही किंवा स्पर्शजन्य बुरशीनाशक यामध्ये आपण वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या कंपनीचे अतिशय चांगले असे उत्कृष्ट कीटकनाशक आता मार्केटमध्ये आहेत. ते आपण विचारून दुकानामध्ये त्याचे प्रमाण कसे वापरायचे आहे ते विचारून आपल्या भेंडीवरती आपण ही कीटकनाशके वापरून या रोगापासून आपण अतिशय चांगले कंट्रोल मिळवू शकतो. अतिशय ह्या रोगामुळे आपल्या भेंडी पिकाला त्रास होत असतो आणि आपल्या उत्पादनामध्ये देखील या घट होत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या रोगावरती अतिशय काळजीपूर्वक जर आपण नियंत्रण केलं तर असे भरघोस असे उत्पादन आपणाला या भेंडी पिकातून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा माझा एकरचा जो प्लॉट आहे त्यामध्ये मी खताचे शेड्यूल काय वापरलेले आहे, तसेच औषधाचे शेड्यूल काय वापरलेले आहे, हे सर्व आपणाला व्हिडिओ माझ्या या चॅनलवरती आपणाला बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात.